मोर्शी वरुड तालुक्यासह अमरावती जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे व बुरशीजन्य रोगामुळे संत्रा व मोसंबी फळ पिकांची जवळपास साठ टक्केपेक्षा जास्त फळगळती झाली. तसेच कपाशी, सोयाबीन व इतर शेती पिकांचे नुकसान झाल्यामुळे पीक नुकसानीचे पंचनामे करून अनुदान वाटप करण्याची मागणी मोर्शी विधानसभा मतदारसंघाचे तत्कालीन आमदार देवेंद्र भुयार यांनी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांच्याकडे केली होती. महाराष्ट्र राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांनी दिनांक एक नऊ दोन हजार चोवीस रोजी अमरावती जिल्ह्यातील वरुड तालुक्याचा दौरा केला. सदर दौरा कार्यक्रमास तत्कालीन आमदार देवेंद्र भुयार हे सुद्धा उपस्थित होते. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी वरुड तालुक्यातील मौजे नवसा पारडी येथील ज्ञानेश्वर मोघे यांच्या शेतातील संत्रा पिकाच्या नुकसानीची प्रत्यक्ष पाहणी करून वस्तुस्थिती जाणून घेतली. जिल्ह्यातील ढगाळ वातावरण व सततच्या पावसामुळे मोठ्या प्रमाणात फळगळ होऊन संत्रा पिकाचे नुकसान झाल्याने माननीय उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांनी बाधित क्षेत्राचे पंचनामे करून शासनास अहवाल सादर करण्याचे निर्देश दिल्यामुळे शासनाने अमरावती जिल्ह्यातील सदतीस हजार तीनशे त्र्याण्णव हेक्टर क्षेत्राची संत्रा फळगळती नुकसानीचा अहवाल शासनास सादर केल्यामुळे एकवीस जानेवारी रोजी शासन निर्णय काढून अमरावती जिल्ह्यातील एकेचाळीस हजार नऊशे अकरा संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना एकशे चौतीस कोटी एकसष्ट लक्ष रुपयांची भरीव मदत जाहीर करण्यात आली असून अमरावती जिल्ह्यातील संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळाला असून जिल्ह्यातील हजारो संत्रा उत्पादक शेतकऱ्यांनी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, तत्कालीन आमदार देवेंद्र भुयार यांचे आभार मानले.
ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये वरुड आणि मोर्शी तालुक्यामध्ये ऐंशी मिलीपेक्षा जास्त पाऊस झाला आणि त्या पावसामध्ये जवळपास पन्नास टक्केपेक्षा जास्त शेतकऱ्याचं संत्रा फळाचं नुकसान झालं. आणि मग मी राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजित पवार साहेब एक सप्टेंबरला वरुडमध्ये जनसंवाद यात्रेच्या निमित्तानं आले आणि मी दादांना शेतकऱ्याच्या बांधावर धुऱ्यावर संत्र्याची फळगळ्यांची पाहणी करण्यासाठी नेलं आणि त्यावेळेस दादांनी ताबडतोब मदत व पुनर्वसन सचिव यांना स्वतः फोन करून, कलेक्टरांना फोन करून, कमिशनरांना फोन करून तत्काळ पंचनामे करण्याचे निर्देश दिले. राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी जी सूचना केली त्याप्रमाणे विभागाने पंचनामे केले. आज वरुड तालुक्यामध्ये साधारणतः वीस हजार पाचशे एकोणनव्वद शेतकऱ्यांना आणि मोर्शी तालुक्यातल्या दहा हजार दोनशे पंच्याण्णव शेतकऱ्यांचे एकूण हेक्टरी जवळपास सदुसष्ट पासष्ट ते सदुसष्ट हजार हेक्टर क्षेत्र अमरावती जिल्ह्याचं आणि चाळीस हजारपेक्षा जास्त क्षेत्र वरुड मोर्शी तालुक्याचं, असं करून मोर्शी तालुक्यासाठी तेवीस कोटी आणि वरुड तालुक्यासाठी सत्याहत्तर कोटी रुपयाची तरतूद राज्याचे फायनान्स मिनिस्टर वित्तमंत्री आदरणीय अजित पवार यांनी मंजूर केले. मी राज्याचे उपमुख्यमंत्र्याचं, राज्याचे मुख्यमंत्र्याचं आणि विशेष करून राज्याचे तत्कालीन पुनर्वसन मंत्री अनिलजी पाटील साहेब, कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब आणि विद्यमान महसूल व पुनर्वसन मंत्री मकरंद आबा जाधव यांचं मी मनापासून आभार मानतो.
गाव माझा न्यूजकरिता महादेव नवघरे, अमरावती.